माझं नाव सौ साधना सचिन शिंदे, राहणार जालना. लग्नाला चौदा वर्ष झाले. मला तेरा वर्ष बारा वर्षाची मुलगी आहे. खूप प्रयत्न केले पण राहतच नव्हतं आणि राहिलं तरी गर्भपात व्हायचा. I V एफमध्ये आम्ही गेलो तर तिथे एक I U I केलं माझं, पण ते काही सक्सेस नाही झालं. नंतर माझ्या भाऊजीनं पाठक सरांचा ॲड्रेस दिला, तर इथे आम्ही चार पाच महिने ट्रीटमेंट घेतली आणि दुसऱ्या I you आयमध्ये माझं सक्सेस झालेलं आहे. त्यानंतर मा आज मला तीन साडेतीन महिने पूर्ण झाले आहे आणि टाका दे दिलेला आहे. सरांचे आणि मॅमचे खूप खूप धन्यवाद. अं, अडीच पावणे तीन.
अडीच पावणे.
हो.
जीव यायचा?
हो.
जीव यायचा?
ते हो, टिकत नव्हतं, म्हणजे घरीच अंगावर सु- सुरू व्हायचं. हां, दोन तीन वेळेस झालं आणि एक वेळेस ते म्हणजे घरीच अं, हे होऊन गेलं. तर ते मॅम म्हणे मेडिकल दे दिलं. मग नंतर खूप म्हणजे अंगावरच खूप गेलं घरीच. हो.
चारदा?
हो, चारदा. हां, टिकायचं नाही.
वारंवार गर्भपात.
हो.
पण आता यावेळेस साडेतीन चार महिने झाले.
झालेले आहे, हो.
बरं. कशी वाटली ट्रीटमेंट तुला, दवाखाना आणि बाकी?
खूप छान वाटलं. दवाखाना, मॅम, सर खूप चांगले आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी तुला I U I किंवा पुढे I V एफचा सल्ला होतो देत होते, तर त्या याच्या त्या केसमध्ये समजा तुला साध्या I U I ने पण गुण आलाय.
हम्म, हम्म. हो.
साधी ट्रीटमेंट, ट्रीटमेंटची गरज I U I मध्ये पण चांगलं यश आलेलं आहे.
हो. गरज नाही पडली. हो. चार पाच महिन्यातच.
विशेष म्हणजे तुला गर्भपात न होता तो गर्भ पण चांगला टिकला.
हम्म. टिकलेला आहे, हो.